MaharashtraLokNews channel.
आदर्श नगर सोशल फाउंडेशन यांच्या मार्फत संत तुकाराम महाराज पालखीचे निमित्त साधून फळ वाटपाचा कार्यक्रम संस्थापक श्री तायप्पा नागप्पा धनगर यांच्या अध्यक्षतेखाली फळ वाटप कार्यक्रम. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. पुणे जिल्हा देहूगाव, दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस. संत तुकाराम महाराज पालखीचे आरंभ आज आदर्श नगर सोशल फाउंडेशन यांच्या मार्फत संत तुकाराम महाराज पालखीचे निमित्त साधून फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आले. संस्थापक श्री तायप्पा नागप्पा धनगर यांच्या अध्यक्षतेखाली फळ वाटप कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्ते माननीय यशवंत गाडेकर, फाउंडेशन उपाध्यक्ष माननीय रामदास घोटकुले, माननीय सचिन मेमाने, माननीय चेतन शितोळे, माननीय प्रवीण दांडेकर, माननीय अरुण खेत्री, माननीय रवी मगर, माननीय रवी कांबळे, माननीय अमीन तांबोळे, सौ सुशीला तांबेळी, माननीय आदित्य पालवे, माननीय यलप्पा धनगर, माननीय नीलकंठ पालवे, माननीय संकेत शेखरे, माननीय भरत इंगळे, माननीय कुलदीप तुसामाड, माननीय अमोल इटकर, माननीय संतोष जाधव, माननीय गौरव धनगर आदी फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रमुख माननीय किरण कांबळे, आविष्कार फाउंडेशनचे पुणे जिल्हा अध्यक्ष, पोलीस मित्र संघटना, माहिती अधिकार पत्र संरक्षण संघटना उपस्थित होते. वारकऱ्यांना पुढील वारीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे प्रत्येक वारकऱ्यांना न विसरता फळ वाटप करण्यात आले. पुढील वारीच्या प्रवासाला शुभकामना देण्यात आले.